हाय फ्रेंड्स, आज आपण बटाटा पराठा आणि दही घरच्या घरी कसे बनवायचे ते आपण बघणार आहोत. यासाठी मी आदल्या दिवशी इथं फ्रेश दही घेतलं आहे. 2 चमचे वाटीत मी ते काढून घेतलं. 1 लिटर दूध इथे माझ्याकडे होतं, ते 10 ते 15 मिनटं मी गॅसवर उकळून घेतलं आहे, कारण विकतच्या दुधात भरपूर प्रमाणात पाणी असतं. उकळून घेतल्यामुळं पाण्याचं प्रमाण कमी होतं आणि दूध घट्ट होते. इथं 2 चमचे दह्यात थोडंसं दूध टाकून ते छान मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आपण ते दुधात आता ओतून घेणार आहोत. या पद्धतीने छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. यानंतर प्लास्टिकच्या बाउलमध्ये ते आपण ओतून घेणार आहोत. या पद्धतीने आपण दूध खालीवर करून घेणार आहोत, त्यामुळे दह्याचे कण हे छान मिक्स होतात दुधात. 2 ते 3 वेळा ही प्रोसेस करायची. झाकण लावून हे आपण आता 2 नॅपकिन टाकून रात्रभर असंच झाकून ठेवणार आहोत. यानंतर सकाळी आपण आता बघणार आहोत दही तयार झालं की नाही. तुम्ही बघू शकता दही असं घट्ट असं तयार झालं आहे. अगदी बाहेर विकत भेटतं तसं दही तयार झालं. दही बनवण्याची ही ट्रिक नक्की वापरून बघा. यानंतर मी बटाट्याचा पराठा बनवणार आहे. यासाठी मी कणिक मळून घेतलं आहे. 3 ते 4 बटाटे इथं मी उकडून त्यात मीठ, मिरची, हळद, धना पावडर, आलं लसूणची पेस्ट आणि कोथिंबीर, चवीपुरतं मीठ सर्व काही टाकून एकजीव करून घेतला आहे. चला तर मग आता पराठा लाटून घेऊयात. या पद्धतीने 2 छोटे उंडे तयार करायचे.
पीठ लावून ते आपण लाटून घेणार आहोत. दुसराही उंडा आपण इथे लाटून घेणार आहोत. दोन्हीही उंडे एकाच आकाराचे लाटून झाले की त्यात आपण बटाट्याचं मिश्रण छान पसरून घेणार आहोत. यानंतर हे दोन्ही पदर छान पॅक करून घ्यायचे आहेत. इथे मी सुरीच्या साहाय्याने कडा कापून घेणार आहे, यामुळे आपला पराठा छान तयार होतो. पीठ लावून आता आपण पराठा लाटून घेऊयात. पराठा छान लाटून झाला आहे. तो आपण छान भाजून घेऊयात. तुम्ही बघू शकता पराठा छान फुगला आहे. यानंतर आपण याला तूप लावून घेणार आहोत. दुसऱ्याही बाजूनी तूप लावायचे आहे. या पद्धतीने आपला पराठा छान भाजून झाला आहे.
यानंतर आपण पराठ्यासोबत दही घेणार आहोत. तुम्ही बघू शकता दही किती छान तयार झालं आहे. या सर्वांनी खायला दही पराठा. रेसिपी आवडली असेल तर Like करा, Share करा, subscribe करा.